जलजीवन मिशनचा सावळा गोंधळ. मेहकर तालुक्यातील महत्वाकांक्षी गाव असलेल्या अंजनी बुद्रुक इथं जलजीवन मिशन अंतर्गत चार कोटी एकोणतीस लक्षांवर योजना असून ही योजना सुद्धा अर्धवट पडल्याचं एकत्रित चित्र पाहायला मिळाले असून सचिव व गावकऱ्यांनी थेट निकृष्ट दर्जाचं काम झालं असल्याचा आपला विदर्भशी बोलताना सांगितलंय. काय म्हटले ग्रामसेवक व गावकरी हे बघूया.
मी सुरेश नामदेवराव आढाव, राहणार अंजनी बुद्रुक, माजी सभापती पंचायत समिती मेहकर आणि ग्रामपंचायत सदस्य पती. या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत मागच्या दोन अडीच वर्षापासून आपल्या अंजनी गावात नळ योजना मंजूर झाली होती. जवळपास चार सव्वा चार कोटीचं ते काम या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि ते काम करत असताना आम्ही सर्व ग्रामपंचायतनं गावकऱ्यांनी त्यांना सहकार्य केलं, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारची एम एस आर डी सीची परवानगी न घेता त्यांनी जे परतापूरहून पाईपलाईन या ठिकाणी आणली, परतापूरच्या धरणाहून पाईपलाईन आणा आणत असताना त्यांनी जे पाईप त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या दर्जाचे वापरायला पाहिजेत होते, ते पाईप इस्टिमेटप्रमाणे त्यांनी वापरलेले नाहीत आणि त्याची जी खोली होती जवळपास तीन ते सव्वा तीन फूट, ती खोलीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण पाईपलाईन त्या ठिकाणी दाबत असताना ती खोली घेतलेली नाही आणि पाईपसुद्धा त्या ठिकाणी हलक्या प्रतीचे वापरण्यात आलेले आहे. आणि रोडनं म्हणजे हायवेनं आपल्या बायपासनं ज्यावेळेस पाईपलाईन आणली आणि इकडे जो मेहकर मालेगाव रोड आहे त्या रस्त्यांना सुद्धा पाईपलाईन आणा आणत असताना त्या ठिकाणी एम एस आर डी सी कोणतीही परवानगी त्यांनी घेतली नाही आणि रोडच्या अंतराहून ज्या ठिकाणी जेवढ्या अंतराहून ती पाईपलाईन घ्यायला पाहिजे होती तेवढ्या अंतराहून त्यांनी ती पाईपलाईन घेतलेली नाही आणि रोडला लागूनच ती पाईपलाईन त्या ठिकाणी त्यांनी खोदली आणि दाबण्याचा प्रयत्न केला. भविष्यात जर या रस्त्याचं काम, हायवेचं काम, या राज्य महामार्गाचं काम जर रुंदीकरण झालं आणि खोलीकरण झालं तर या पाईपलाईनचा त्या ठिकाणी सर्व बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की नियम असा सांगतो की तुमच्या एस्टिमेट प्रमाणे जेवढी खोली आहे, जेवढी रुंदी आहे, ज्या क्वालिटीचे पाईप आहेत आणि ज्या ठिकाणाहून ती पाईपलाईन तुम्ही दाबत घ्यायला पाहिजेत, खोदत घ्यायला पाहिजेत, त्या ठिकाणी रस्त्याच्या अगदी काठोकाठ त्या ठिकाणी पाईपलाईन घेतल्यामुळं त्या भविष्यात आमच्या गावाचं त्या ठिकाणी फार मोठं नुकसान होऊ शकते. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन की कोणत्याही प्रकारची एम एस आर डी सीची किंवा बी अँड सीची परवानगी न घेता त्यांनी ती पाईपलाईन चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी खोदून ती दाबण्यात आलेली आहे. आणि तसाच प्रकार या ठिकाणी गावात सुद्धा अंजनी फाट्यापासून तर गावापर्यंत जी पाईपलाईन त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे ती सुद्धा हा जो अंजनी घाटबोरी रस्ता आहे त्या रस्त्यानं त्या काठानंच रस्त्याच्या काठानं ती पाईपलाईन झालेली आहे. आणि त्या पाईपलाईन झाली त्यावेळेस हा रस्ता रुंदीकरण झालेला नव्हता, सिमेंटचा रस्ता नव्हता, रस्ता अरुंद होता आणि सिमेंटचा रस्ता नव्हता, डांबरीकरण होतं. आणि त्या ठिकाणी त्या रस्त्याच्या काठानंच ती पाईपलाईन त्या ठिकाणी खोदून दाबण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर हा रस्ता रुंदीकरण झाला, सिमेंटचा रस्ता झाला आणि त्या सिमेंटच्या रस्त्याखाली ती पाईपलाईन पूर्णपणे दबल्या गेलेली आहे. म्हणून या ठिकाणी अंजनी फाट्यापासून गावापर्यंत जेवढे पाईप त्या ठिकाणी दाबण्यात आलेले आहे ते सुद्धा अगदी कमी दर्जाचे आणि चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी खोदून दाबण्यात आले.
सर, एकंदरीत तुमच्या गावामध्ये केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे जलजीवन मिशन, काय एकंदरीत परिस्थिती आहे? ती योजना पूर्ण झाली का?
नाही, अजून ती योजना पूर्ण नाही झाली. पंचावन्न ते साठ टक्के काम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये विहिरीचं काम अजून अपूर्ण आहे. वीस फूट विहिरीचं काम अपूर्ण आहे.
कोणते कोणते कामं झाले आता सुरू झाले?
तारपर्यंत विहीर झाली, परंतु विहिरीचं काम अर्धवट आहे. ते वीस फूट काम पूर्ण करायचं आहे. त्यानंतर विहिरीपासून जे स्विच रूम पर्यंत पूल आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा पूल आहे, त्याच्यावर पिल्लर वगैरे टाकून तो पूल अपूर्ण आहे. त्यानंतर स्विच रूमचं काम झालेलं आहे, परंतु त्यात मशिनरी बसवलेली नाही अजून. त्यानंतर पाण्याच्या टाकीचं काम सुरू बाकी आहे. आणि गावातली वितरण व्यवस्था जी आहे ही पाईप निकृष्ट टाकल्यामुळं ते ते सुद्धा काम अजून अपूर्ण आहे. रोज पाईपलाईन फुटते. आम्हाला जवळजवळ एक लाख रुपये नुसता पाईपलाईन जोडण्यासाठी खर्च आलेला आहे.
म्हणजे जी पाईपलाईन झाली ही निकृष्ट पद्धतीने झाली.
हो, अतिशय निकृष्ट झालेली.
आणि अनेक तक्रारांच्या अनेक नागरिकांच्या तक्रारी झाल्याची सुद्धा माहिती आहे.
हो, आहे.
काय काय
बऱ्याच तक्रारी झाल्या, त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठांना सुद्धा अशा तक्रारी केलेल्या आहे याबाबत, परंतु त्या तक्रारीची काही दखल घेण्यात घेण्यात आलेली नाही. एक दिवस आम्ही विशेष सभा घेऊन सुद्धा काम अडवलं होतं, परंतु ते काम पुन्हा पुन्हा कोणाला न विचारता बिनबोभाटपणे सुरू आहे.
सिमेंट रस्ते झालेले होते, त्यानंतर ते सिमेंट रस्ते फोडण्यात आलेले होते, अनेक नागरिक त्यामुळे त्रस्त होते. तेव्हा आपण ग्रामपंचायतच्या वतीने काही त्यांना सूचना दिल्या होत्या का ठेकेदारांना?
हो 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 दिल्या होत्या सूचना की बा तुम्ही जी पाईपलाईन केलेली आहे ते सिमेंट रस्ते फोडले होते, ते मग आम्ही तुम्हाला जसे तसे सिमेंट रस्ते करून देऊ, परंतु ते मटेरियलच खाली एक तर दबाई केली नाही त्या पाईपावरती आणि मटेरियल कमी वापरल्यामुळं ते पुन्हा खड्डे पडले आणि आता रोज ती ते पाईपलाईन फुटून राहिली.
बरोबर. आता ही जी योजना आहे किती दिवसापासून बंद आहे?
ही योजना काम तसं सुरू आहे, थोडं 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 काम करतात ते, परंतु विचारत नाही. काम संबंधित जो पाणीपुरवठा कर्मचारी आहे त्याला तिथं आयुष्यभर काम करायचंय, त्याला जर ते विचारून काम जर केलं, वाल बसवणे, टाकीचे पाईप बसवणे, ओव्हरफ्लोचं काम बसवणे, हे जर काम त्याला विचारून जर केलं त्याला भविष्यात पूर्ण काम करायचं ना, त्यामुळे ते काम त्याला करायला पाहिजे.
बरं.
त्यानंच ते काम अडवलेलं आहे पाणीपुरवठा कर्मचारी. आम्हाला सांगितलं त्यानं, त्यांना तू काम अडवकडे आता
आतापर्यंत बरं, आतापर्यंत योग्य त्या पद्धतीने काम झालं असं वाटते का?
नाही, योग्य त्या पद्धतीने काम झालं असं काही वाटत नाही.
शासनाच्या नियमानुसार काम झालं असं वाटतं?
नाही, तसं नाही सांगता येणार मला काही, परंतु काम असं अपूर्णच आहे अजून ते झालेलं, पूर्ण काम केलेलं नाही. आता आम्हाला आता दरवर्षी त्यांनी फक्त आमची एक विनंती पूर्ण केली, नव्या विहिरीपासून जुन्या विहिरीपर्यंत पाईपलाईन एक्स्ट्रा टाकून दिलेली आहे. आम्ही त्यांना विनंती केली तुम्ही लवकरात लवकर ते डीपी बसवून द्या. दीड वर्ष डिपॉझिट भरून झालं म्हणतात ते, परंतु अजून तिथं ताराही डीपी सुद्धा बसवली
साधारणतः किती टक्के काम झालं असं वाटतं तुम्हाला?
नाही. पंचावन्न ते साठ टक्केच काम झाले. हो,
पण आता भूमिका काय आहे ठेकेदारांची? आपण ग्रामपंचायत मार्फत त्यांना विचारणा केली
आम्ही त्यांना विचारणा सुद्धा केली आणि दोन पत्र सुद्धा वैयक्तिक दिलेली आम्ही त्यांना, सरपंच साहेबांनी आमच्या दोन पत्र दिले की तुम्ही हे स्वतः येऊन बघा एकदा आणि काम करून घ्या आणि काम व्यवस्थित करा बा, एवढी मोठी पाईपलाईन दिली शासनानं, काम तुम्ही व्यवस्थित करा.
या स- कामाच्या संदर्भात किती अमाऊंट काढली काही माहिती आहे?
नाही ते कारण आमच्या सहीच लागत नाही, त्यामुळं किती अमाऊंट काढली याची काही आम्हाला कल्पना नाही.
काय वाटते एकंदरीत योजना पूर्ण होईल असं वाटते?
हा, पूर्ण होईल, त्यांनी जर लक्ष दिलं ना, ठेकेदारांनी स्वय वैयक्तिक जर लक्ष दिलं तर काम पूर्ण होईल. कारण कर्मचारी ते त्यांचे जे कर्मचारी आहे ना ते काहीच नाही विचार चौकशी करत नाही, काहीच नाही चालल्या जातात.
या संदर्भात आपण ग्रामसेवक असल्यामुळे अनेक नागरिक आपल्याला भेटत असतील की बाबा पाणी कधी येते, काय त्यांना उत्तर होतं,
अहो रोज इतका त्रास, रोज कधी कधी बाया तर इतके बोलतात, आम्ही वसुलीला जातो ना आता, आता मार्च महिना आहे, वसुलीला जातो आम्ही, इतका त्रास देतात बाया, पाणीच नाही वसुली काय मग पाणीच नाही वसुली, आणि दररोज फुटतूट असते प्रत्येक गल्लीमध्ये. भाऊ आज जे खडसे गल्ली आहे त्या खडसे गल्लीमध्ये एक महिन्यापासून लिकेज खळखळ उकळा येतोय तिथं. आम्ही संबंधित ठेकेदाराला वारंवार सांगितलं की तुम्ही तुमचं लिकेज काढून घ्या, ते अजिबात त्यावर लक्षच नाही त्यांचं, काहीच नाही.
काय मागणी राहील आपली?
आमची मागणी लवकरात लवकर त्यांनी जर मनावर घेतलं ना भाऊ तर एक महिन्यात काम पूर्ण करतात ते. आमची विनंती आहे शासनाला बी आणि त्यांना पण की त्यांनी काम लवकरात लवकर पूर्ण करावं.
हे तुमच्या स- घरासमोरचा रोड फोडलेला आहे, कोणी फोडला, किती दिवसापासून फोडलेला आहे,
एक एक महिना झाला सर त्याला आता.
कोणी फोडला?
ते नाव नाही मला त्याचं माहीत.
या या जलजीवनवाल्याने फोडला का?
हो.
बरं, ही जलजीवन मिशनची योजना तुमच्या गावात आहे, तर पाणी मिळते का तुम्हाला?
नाही सर.
बरं, किती दिवसापासून बंद आहे ते?
लई दिवस झाले त्याला आता.
तरी
हा, दोन वर्ष झाली.
दोन वर्षापासून झाले.
हम्म.
पाणी आहे का सध्या गावात?
येतात दहा दिवसांनी नळ आता जुन्या टाकीचे सर.
जुन्या टाकीचं, नवीन टाकीचं पाणी नाही.
हम्म. नाही.
एकदा कदाचित तर ती पाईप फुटले तर पुन्हा रोड खोदावा लागेल.
भविष्यात ते पाईप फुटणारच आहेत आणि फुटले तर हा एवढा मोठा खर्च त्या ठिकाणी सिमेंटचा रोड खोदून ते पाईप कसे काढायचे, कसं लिकेज काढायचं, कशी दुरुस्ती करायची.
काय वाटतं एकंदरीत ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे सगळा प्रकार झाला?
बिलकुल बिलकुल बिलकुल. या ठिकाणी कारण काय झालं की जो मुख्य त्या ठिकाणी ठेकेदार होता त्यांनी ते कामं वाटून दिले आणि वाटून दिल्यानंतर त्याचे जे तुकडे पडले, म्हणजे पाण्याची टाकी एकाला, पाईपलाईन एकाला, गावातली पाईपलाईन एकाला, ते याच्यामुळं त्या ठेकेदारांनी मनमानी करून त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं कमी दर्जाचे पाईप वापरून कमी दर्जाची खोली घेऊन त्या ठिकाणी ते पाईप दाबले आणि म्हणून भविष्यात तो भुर्दंड या ठिकाणी गावकऱ्यांना सुद्धा आणि ग्रामपंचायतीला सुद्धा.
कुठला कुठला ठेकेदार होता, कोणी काम घेतलं, काय
ते ठेकेदार आता कामं तर फक्त एका ठेकेदाराचेच आहेत, जितू सावजी म्हणून डोणगावचे ठेकेदार आहेत, त्यांनीच त्यांच्या नावावर ते काम घेतलेले आहे, पण त्यांनी कोणाकोणाला दिले आणि कोणाकोणाला वाटून दिले, हे कामं वाटून दिल्यानंतर त्याचे तुकडे पडले.
एकंदरीत काम निकृष्ट दर्जाचं किंवा बोगस म्हणता येतं.
पण निकृष्ट दर्जाचं तर झालंच, त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, कारण पाईप सुद्धा निकृष्ट दर्जाचे वापरलेले आहे, खोदकाम सुद्धा निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. आम्ही वेळोवेळी सूचना केल्या, तक्रारी केल्या, त्या ठिकाणी टाकीचं काम सुद्धा अडवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी टाकीचं काम चालू असताना पाणी न वापरणे, त्यामध्ये व्यवस्थितरित्या सिमेंटचा वापर न करणे, व्यवस्थितरित्या वाळूचा वापर न करणे, त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुमचा स्टीलचा वापर न करणे, अशा अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी आम्ही तक्रारी वेळोवेळी केल्या.
तुम्ही केलेल्या तक्रारीवर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याने काही ऍक्शन घेतली होती का? काय कसं
ॲक्शन वगैरे काहीच नाही घेतली त्या ठिकाणी. वेळोवेळी आम्ही ग्रामपंचायतनं सुद्धा तक्रारीचा पाठपुरावा केलेला आहे. बऱ्याच वेळी लेखी तक्रारी आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत, वैयक्तिक केल्या, सार्वजनिक केल्या, ग्रामपंचायतनं तक्रारी केल्या, परंतु
असं वाटतंय की संबंधित विभागाचे अधिकारी सुद्धा यामध्ये मिलीभगत करतात.
बिलकुल त्याच्यात काही शंकाच नाही ना, कारण सगळ्याच्या मिलीभगतीनं अधिकारी असतील, कर्मचारी असतील, ठेकेदार असतील, त्यांच्या त्या मिलीभगतीनंच त्या ठिकाणी तो कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि आम्हाला या ठिकाणी गावाची लोकसंख्या वाढलेली आहे. लोकसंख्या वाढल्यामुळे चाळीस वर्ष अगोदरची आमच्या इथे नळ योजना आहे ती कमी पडत होती. टाकी त्या ठिकाणी कमी पाणी पुरवठा त्या ठिकाणी होत होता, म्हणून या ठिकाणी नवीन पाईपलाईनची, नवीन टाकीची नवीन योजना आम्ही या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी ते देण्याचा आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. त्यांच्या प्रयत्नानं आम्हाला ही नळ योजना मिळाली.
असं वाटतं का की ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने गावाचं कुठेतरी नुकसान झालं?
बिलकुल या ठिकाणी नुकसान होणारच आहे, भविष्यात होणारच आहे. कारण उद्या जर ती ही कमी निकृष्ट दर्जाची जर नळ योजना आम्ही ताब्यात घेतली ग्रामपंचायतनं तर त्याचं नुकसान तर भुर्दंड ग्रामपंचायतला आणि गावकऱ्यालाच भरावं लागणार आहे. कारण वेळोवेळी ते पाईप फुटणार आहेत, वेळोवेळी रस्त्याचे कामं चालू झाले की ते पाईप फुटणार आहेत, वेळोवेळी आम्हाला पाण्याची कमतरता या ठिकाणी पडणार आहे, वेळोवेळी त्या ठिकाणी टाकीची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित काम झालेलं नाही आणि गावातलं सुद्धा काम त्या ठिकाणी झालेलं व्यवस्थित झालेलं नाही. कमी दर्जाचे चेतक या कंपनीचे पाईप त्या ठिकाणी वापरण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी तो आम्ही जे पाईप त्यांना सांगितले होते ते पाईप त्या ठिकाणी वापरण्यात आलेले नाही. अजून पण गावातलं काम त्या ठिकाणी अपूर्ण राहिलेलं आहे, पूर्ण काम झालेलं नाही. आणि जे गावात नळ योजनेचे जे पाईप खोदून त्या ठिकाणी टाकले त्याचे जे रस्ते, चांगले रस्ते आमचे सिमेंटचे फोडले आणि त्या रस्त्यावर अजून सुद्धा त्या ठिकाणी पॅचेस मारलेले नाही.
कोणाला जबाबदार धरतात?
याला जबाबदार ठेकेदार, जबाबदार ठेकेदार. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला, वेळोवेळी त्यांना लेखी पत्र दिले, तोंडी सूचना केल्या, परंतु अजून सुद्धा पॅचेस मारलेले नाही. आणि जे काही पॅचेस ज्या ठिकाणी झालेले ते अगदी निकृष्ट दर्जाचे पॅचेस त्या ठिकाणी मारलेले आहेत. ते पॅचेस उकळले, त्याच्यात माती दाबली आणि ते संपूर्ण पॅचेस त्या ठिकाणी दबलेले आहेत, त्या ठिकाणी नाली पडलेली.
जल जीवन मिशनच्या बट्ट्याबोळ झाल्याचं एकंदरीत चित्र मेहकर तालुक्यात आहे. मेहकर तालुक्यातील महत्वाकांक्षी असलेलं गाव, तब्बल आठ हजार लोकसंख्येचं गाव म्हणजे अंजनी बुद्रुक. अंजनी बुद्रुक या ठिकाणी जल जीवन मिशनचा योजना टाकण्यात आलेली होती. ती योजना तब्बल चार कोटी एकोणतीस लक्षच्या वर योजना आहे. एकंदरीत जर या योजनेचा विचार केला तर अनेक तक्रारी या ठिकाणून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आपण या अंजनी गावामध्ये आहे. माझ्या पाठीमागं जर आपण बघितलं तर हेच ते कंस्ट्रक्शन आहे, पिण्या हे टाकीचं कंस्ट्रक्शन आहे, आपण बघू शकतो. हे सुद्धा अर्धवट पडलेलं आहे. अनेक दिवसांपासून ही योजना अशीच रखडलेली आहे. चार कोटी एकोणतीस लक्ष रुपये या टाकीवर व संबंधित योजनावर खर्च करण्यात आलेला आहे. मात्र हे काम अपुरच आहे. अनेक नागरिकांच्या या ठिकाणी तक्रारी सुद्धा झालेल्या आहेत. मात्र संबंधित अधिकारी व ठेकेदारांनी या तक्रारीचा या तक्रारीवर कुठलंही अधिकाऱ्यांनी आतापर्यंत ऍक्शन घेतली नाही व संबंधित नागरिकांचं असंही मत आहे की या ठिकाणची जी पाईपलाईन असेल व इतरही यो-, योजनेचं काम हे निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचं आहे सांगण्यात आलेलं आहे. मात्र ठेकेदार आणि त्यालाच मिलीभगत सुद्धा अधिकाऱ्यांची आहे. त्यामुळे या गावाचं नुकसान झाल्याचं एकंदरीत चि- चित्र नागरिकांनी आपल्याला सांगितलं आहे. मात्र ही योजना कधी पूर्ण होईल व जलजीवन मिशन अंतर्गत गाववासियांना कधी पाणी मिळेल हा प्रश्न मात्र आता सुद्धा कायमच आहे. संबंधित यंत्रणा यावर तात्काळ दखल घेऊन गावाला पाणी द्यावं ही गावकऱ्यांची मागणी आहे. आपण आता जर बघितलं तर उन्हाळा लागलेला आहे. उन्हाळ्याचा पाणी टंचाई प्रत्येक गावात भासते. याच हेच पाणी टंचाई लक्षात ठेवून केंद्र सरकारने जलजीवन मिशन अंतर्गत प्रति म- व्यक्ती पंचावन्न लिटर पाणी देण्याचा उद्देश आहे. मात्र संबंधित यंत्रणा म्हणजे ठेकेदार आणि अधिकारी हा कुठंतरी गैरप्रकार करून गावकऱ्यांना या पाण्यापासून त्रस्त ठेवण्याचं काम मात्र या ठिकाणी केल्याचं आरोप स्पष्ट या ठिकाणी होत आहेत. आपण पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
तर या संपूर्ण सावळ्या गोंधळाकडे लोकप्रतिनिधी तात्काळ लक्ष देऊन संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांची चौकशी लावून योग्य ती कारवाईसाठी पुढाकार घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.